ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर सायलीला अर्जुन नव्हे तर आवडते दुसरीच व्यक्ती. सायलीला आवडणारी ही दुसरी व्यक्ती कोण आहे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया सायलीला आवडणारी ती व्यक्ती नेमकी आहे तरी कोण? ठरलं तर मग मालिकेतील सगळ्याच कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनात खास स्थान निर्माण केलं आहे. गेल्या अडीच वर्षापासून ही मालिका टी आर पीच्या शर्यतीत अधिराज्य गाजवत आहे. या मालिकेतील सायली अर्जुनची ऑनस्क्रीन जोडी चाहत्यांच्या विशेष पसंतीस उतरली आहे. याशिवाय या मालिकेतील प्रत्येक कलाकाराचं ऑफस्क्रीन एकमेकांशी खूप छान बॉन्डिंग आहे. याबद्दल मालिकेची नायिका सायली म्हणजेच प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री जुई गडकरीने नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत खुलासा केला आहे. जुईने नुकतंच इंस्टाग्रामवर आस्क मी सेशन घेतलं. यावेळी जुईने चाहत्यांच्या सगळ्या प्रश्नांची दिलखुलासपणे उत्तरं दिली. यावेळी अभिनेत्रीच्या एका चाहत्याने तिला प्रश्न विचारला. तो प्रश्न म्हणजे, ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर तुला कोण जास्त आवडतं? अशी एक मैत्रीण जिच्याशी तू मनातल्या सगळ्या गोष्टी मनमोकळेपणाने शेअर करतेस, त्या व्यक्तीचं नाव काय? असा प्रश्न एका चाहत्याने विचारला. मालिकेत जरी सायलीच्या सगळ्यात जवळचा अर्जुन असला तरी ऑफस्क्रीन सायली म्हणजेच जुईची सगळ्यात जवळची मैत्रीण म्हणजे तिची सासूबाई. ठरलं तर मग मालिकेत सासूबाईचं पात्र साकारणारी अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांच्याशी तिचं खूप छान बॉन्डिंग आहे. प्राजक्ता कुलकर्णी दिघे यांच्याबरोबरचा फोटो शेअर करत जुई लिहिते, मी माझ्या मनात फार काही ठेवतच नाही. पण प्राजू मला सेटवर आईची कमी भासू देत नाही. माझे खूप लाड करते आणि हो, वेळ पडल्यास ओरडते सुद्धा. मी तिच्याशी खूप गप्पा मारते. आम्ही दोघी रूम पार्टनर्ससुद्धा आहोत. दुसऱ्या एका नेटकऱ्याने जुईला प्रश्न विचारला, आत्तापर्यंत तू काम केलेली तुझी सर्वात आवडती मालिका कोणती आहे? यावर अभिनेत्री म्हणाली, मी माझ्या सगळ्याच भूमिकांवर खूप प्रेम केलंय आणि सगळ्या मालिकांमध्ये मनापासून काम केलंय. पण ज्या भूमिकेने माझ्यावर प्रेम केलं ती आहे सायली. सायलीने मला सगळं काही दिलं ज्याची मी वाट पाहत होते. दरम्यान जुईची प्रमुख भूमिका असलेली ठरलं तर मग मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर रोज रात्री साडेआठ वाजता प्रसारित केली जाते. तुम्हाला जुईची सायली ही भूमिका आवडते का? आणि ठरलं तर मग ही मालिका तुम्ही पाहता का हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.